बकऱ्या वळणारी मुलगी निघाली जपान देशात. हो, आपण बरोबर ऐकलं. बुलढाणा जिल्ह्यातील कोलवड या छोट्याशा गावात बकऱ्या वळणारी अठरा वर्षाची रोहिणी गवई ही मुलगी जपानला गेली आहे. ती जपानला फिरायला गेली नाहीये, तर तिथे तिला तब्बल दीड लाख रुपये महिन्याची नोकरी मिळालेली आहे. पाहूया याबद्दल विशेष. घरची परिस्थिती जेमतेम, वडील मोलमजुरी करतात. रोहिणी हिने दहावी पास केली. घरची परिस्थिती हलाखीची असल्याकारणाने तिने शेतकी शाळेचा डिप्लोमा घेतला, परंतु काहीतरी वेगळे करून मोठे व्हायचे ही मनात जिद्द होती. त्यामुळे रोहिणी हिने या शिक्षणासोबत बुलढाण्यातील बोटरी फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून जपान या विदेशी भाषेचं ज्ञान घेतले व जपान भाषेची परीक्षा पास केली. बुलढाणा शहरापासून केवळ सात किलोमीटर अंतरावर कोलवड हे रोहिणीचे छोटेसे गाव. वडील अनिल गवई यांची परिस्थिती गरिबीची असल्याने ते मोलमजुरी करतात. तसेच त्यांच्याकडे दहा बकऱ्या आहेत. यावरच घरचा उदरनिर्वाह चालतो. घरची परिस्थिती जेमतेम असल्याने मुलीला उच्च शिक्षण देणे शक्य नसल्याने रोहिणीने दहावी पास झाल्यानंतर शेतकी शाळेत ॲडमिशन घेऊन डिप्लोमा पूर्ण केला. याच शिक्षणासोबत बुलढाण्यात जपान भाषेचं शिक्षण देणारी बोटरी फाउंडेशन संस्था कार्यरत आहे. त्या संस्थेत जपान भाषेचे शिक्षण घेत रोहिणीने जपानची परीक्षा पास केली. बोटरी या संस्थेशी जपान देशातील विविध कंपन्या संपर्कात असल्याने रोहिणीने जपानच्या फूड प्रोसेसिंग कंपनीमध्ये नोकरीसाठी अर्ज केला होता. त्यावर त्या कंपनीने तत्काल तिला नियुक्तीपत्र पाठविले व सोबत विजासुद्धा पाठविला. कंपनीने रोहिणीला एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये महिना पगार फिक्स केला. जपानला जाण्यासाठी तिकिटाचे पैसे कुठून आणायचे, त्यासाठी वडिलांनी स्वतःचे घर गहाण ठेवून व्याजाने पैसे काढून तिकिटाचे तीन लाख रुपये जमा केले आणि रोहिणी काल मुंबईवरून जपानकडे रवाना झाली. Bureau report, live Maharashtra one news, Buldhana.
अ, माझं नाव रोहिणी अनिल गवई. माझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा झाला आहे. माझे आई वडील मजुरी करतात आणि मी जापनीज भाषेचं शिक्षण हे बोटरी फाउंडेशनतर्फे अ, पूर्ण केलं आहे. बोटरी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर गौतम अंभोरे सर अ, यांची ही संकल्पना होती की अ, परदेशी भाषा आपल्या विद्यार्थ्यांना अ, शिकता आली पाहिजे आणि त्याच संकल्पनेतून मी जापनीज भाषा शिकली आहे आणि मला आता जपानमध्ये फूड फूड प्रोसेसिंग कंपनीमध्ये जॉब लागलेला आहे आणि माझी सॅलरी एक अठ्ठावन्न एवढी आहे आणि मी उद्या अ, जपानसाठी निघणार आहे.